हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण, मजेत ना? Simskitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे लिंबाचे क्रश लोणचे कसे बनवायचे हे पाहणार आहोत. हे लोणचं बनवताना आपण साखरेचा वापर न करता गूळ घालून हे लोणचं बनवणार आहोत. शिवाय लिंबाचा क्रश करून घेऊन हे लोणचं आपल्याला आज बनवायचं आहे, त्यामुळे ते अत्यंत पौष्टिक असं बनून तयार होणार आहे. शिवाय आपण हे एकदम सोप्या पद्धतीने आणि अगदी झटपट बनवून तयार करू शकतो. याला आपण जामसुद्धा म्हणू शकतो. या पद्धतीने जर आपण हे लोणचं बनवलं तर अगदी एक दोन वर्ष आरामात टिकते सुद्धा. शिवाय हे लोणचं आपण उपवासाला देखील खाऊ शकतो. अत्यंत सोप्या पद्धतीने याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे स्किप न करता हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला जेवढ्या लिंबाचं लोणचं बनवायचं आहे तेवढी लिंब घेऊन आपल्याला ही स्वच्छ धुवून आणि छान अशी कोरडी करून घ्यायची आहेत. अगदी आदल्या दिवशी आपण ही लिंब धुवून आणि कोरडी करून ठेवली तरीसुद्धा काही हरकत नाही, मात्र लिंबाला जरासुद्धा ओलावा नसावा. या पद्धतीने मी आधीच ही लिंब स्वच्छ धुवून आणि कोरडी करून घेतलेली आहेत. इथे मी ही ईडलिंब वापरलेली आहेत, तुम्ही साधी लिंबसुद्धा वापरू शकता. यातील थोडी मोठी लिंब मी बाजूला काढून घेतलेली आहेत आणि आता आपल्याला ती कट करून घ्यायची आहेत. आपण जेव्हा लिंबाचं लोणचं बनवतो तेव्हा हा देठाकडचा जो भाग असतो तो आपल्याला पूर्णपणे काढून टाकायचा आहे, जेणेकरून आपलं हे लोणचं बिलकुलसुद्धा कडू होणार नाही. आता त्यानंतर याला मी मध्ये कट करून घेतलेला आहे आणि याच्या बारीक बारीक फोडी करून घेणार आहे. इथे मला ही सीडलेस लिंब भेटली होती. तुम्हाला जर या पद्धतीने सीडलेस लिंब नाही भेटली आणि जर बियावाली लिंब भेटली तर तुम्हाला त्यातील पूर्णपणे बिया काढून टाकायच्या आहेत आणि याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. देठांकडचा भाग आणि बिया आपल्याला काढून टाकायच्या आहेत, नाहीतर मग लोणचं कडवट होऊ शकतं. त्यानंतर आपण हे तुकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याला छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही, या पद्धतीने मी ही लिंब मिक्सरमधून छान अशी वाटून घेतलेली आहेत. त्यानंतर इथे मी याचं वजन करून घेणार आहे. जर तुमच्याकडे अशी स्केल मशीन नसेल तर तुम्ही एखाद्या वाटीच्या साहाय्याने किंवा कोणत्याही मापाने याचं प्रमाण ठरवू शकता. तर इथे मी एक मोठा बाउल घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये हा क्रश टाकून घेतलेला आहे. इथे मी ही पाव किलो लिंब घेतलेले आहेत, त्याचा क्रश करून घेतलेला आहे. शिवाय इथे मी तुम्हाला वाटीच्या प्रमाणात सुद्धा दाखवते की ही एक मोठी वाटी भरून लिंबाचा क्रश होता, तर त्याच प्रमाणात आपल्याला गूळसुद्धा मोजून घ्यायचा आहे. तुम्ही वाटीने मोजू शकता किंवा या पद्धतीने स्केलने सुद्धा मोजू शकता. तर इथे आपल्याला पाव किलो एवढा गूळ मी इथे आधी टाकून घेणार आहे. आम्हाला थोडं कमी गोड लागतं म्हणून मी इथे पाव किलो एवढा गूळ वापरलेला आहे. याऐवजी तुम्ही तीनशे ग्रॅम गूळसुद्धा यामध्ये टाकू शकता किंवा मग अर्धी साखर आणि अर्धा गूळसुद्धा वापरू शकता. इथे वापरलेले साहित्य आणि त्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तुम्ही डिस्क्रिप्शन नक्की चेक करा. तर इथे आपण एक मोठी वाटी, ज्या वाटीनेच आपण क्रश घेतला होता तेवढी भरून गूळ घेतलेला आहे आणि वजनी हे पाव किलो एवढं आहे. तर हे आपल्याला या लिंबाच्या क्रशमध्ये टाकून घ्यायचं आहे. एक दोन चमचे अजून टाकले तरीसुद्धा काही हरकत नाही. तर इथे आपण हे गूळ आणि हा लिंबाचा क्रश छान असं एकजीव करून घ्यायचं आहे या पद्धतीने. त्यानंतर आपल्याला हे गॅसवरती ठेवायचं आहे. गॅसची आच ही मंद ठेवायची आहे आणि याला असं सतत हलवत राहायचं आहे. थोड्या वेळाने या लिंबातील पाणी सुटू लागतं आणि हे मिश्रण थोडंसं पातळसर होणार आहे. इथे यामध्ये आपल्याला तेल, तूप, बटर काहीही वापरायचं नाही. इथे हा जो आपण गूळ वापरलेला आहे तोच आपलं प्रिझर्वेटिव्ह म्हणून काम करणार आहे. अत्यंत कमी वेळेमध्ये हे लोणचं बनवून तयार होतं. त्यामुळे आपण नेहमीचा स्वयंपाक बनवताना बाजूच्या गॅसवरती जर असं हे लोणचं बनवायला ठेवलं तरीसुद्धा अगदी पटकन होऊनसुद्धा जातं. आता याचा कलर थोडासा चेंज झालेला आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं आहे. हे लोणचं उपवासासाठी खाता यावं यासाठी यामध्ये मी सेंदा मीठ वापरलेलं आहे आणि त्यानंतर यामध्ये उपवासाला खाऊ शकतो असं लाल तिखटसुद्धा वापरलेलं आहे. तिखट, मीठ आणि गोड हे आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. याला असंच थोड्या वेळासाठी सतत हलवत राहायचं आहे आणि याला छान असं शिजू द्यायचं आहे. या पद्धतीने जर आपण हे लोणचं बनवलं तर अगदी अचूक बनतंसुद्धा आणि जास्त दिवसांसाठी किंवा जास्त महिन्यांसाठी हे टिकतंसुद्धा. तर इथे याला आपण मध्ये मध्ये चेक करायचं आहे. जेव्हा साईडला थोडा घट्टसरपणा येतो तेव्हा याला आपण चेक करायचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही याचा ज्या पद्धतीने आपण पाक करतो आणि त्याचा एकतारी असा पाक येतो त्या पद्धतीने जेव्हा पाक येईल तेव्हा समजावं की हे लोणचं आपलं छान असं शिजून तयार झालेलं आहे. या पद्धतीने जर आपण लोणचं बनवलं तर ते अगदी वर्ष दोन वर्ष आरामात टिकतं. आणि त्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि याला छान असं थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर हे थोडंसं घट्टसर झालेलं आहे, पण काही हरकत नाही. यामुळेच हे लोणचं आपलं जास्त दिवसांसाठी टिकणार आहे. तर इथे आपल्याला एखाद्या सिरॅमिकच्या भांड्यामध्ये किंवा काचेच्या बरणीमध्ये हे भरून ठेवायचं आहे. इथे माझ्याकडे या पद्धतीचं सिरॅमिकचं भांडं आहे आणि त्यामध्ये मी हे लोणचं भरून ठेवणार आहे. हे भांडंसुद्धा आपल्याला छान असं कोरडं करून घ्यायचं आहे. यामध्ये जरासुद्धा ओलावा नसावा. हे लोणचं आपण जाम म्हणून खाऊ शकतो किंवा मग रोजच्या जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी खाऊ शकतो किंवा मग उपवासासाठी देखील खाऊ शकतो. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.